शुभ सकाळ. आणि आपली सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी झाडं खूप टवटवीत दिसतात, कारण दुपारी उन्हामुळं सुकलेले असतात. आणि झाडून वगैरे घेऊन मी जी बाहेरची झाडे आहे कुंड्यामधले त्यांना पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून झाडून झुडून झाल्यानंतर फुलं घेऊन तसेच घरात आले देवपूजा करण्यासाठी. नंतर बाहेर जाणं होत नाही लवकर, मग कोणी पण तोडून नेतं म्हणून फुलं घेऊन घरात आले. आणि मग आंघोळीला जाऊन आल्यावरती चहा वगैरे घेणार होते. तर आज काय झालं, माझ्याकडं दोन मुलं म्हणजे रोजच मागतात, ते भाकरी मागायला आले. तर त्यांना मी सहज विचारलं, क काय बोलत आहात, तर ते म्हणाले, एक मुलगी होती आणि एक मुलगा होता. ती म्हणे माझ्या भावाला विचारते मी का पैसे किती झाले. तर ती मी तिला म्हटलं पैसे कशाचे विचारते, तर ती म्हणे आम्ही भाकरी मागून झाल्यानंतर कामाला जातो म्हणे आणि मग ते पैसे येतात ते विचारते म्हणे माझ्या भावाला. तर तर तिला विचारलं मी काय रोज आहे, तर ती म्हणाली का पाचशे रुपये रोज. म्हणजे बघा भाकरी मागून नेतात आणि मिस्त्रीच्या हाताखाली पाचशे रुपये रोजानी काम करतात हे लोक.
कॅरी बॅग द्या मग ती भांडी द्या, हे द्या.
आणि शिळं पाकं खाऊन दिवस जगतात,
हा, आवरा
आज काम
पण मजेत असतात.
पटकन घ्या.
पाचशे पैसे विचार लागलो.
ऐका तुम्ही आता.
काल पगार झाले ना आमची कामाची मिस्त्रीच्या हाताखाली.
कुठं कामाला आहे? हा का, भाकरी मागून
हम्म, मन लहान लहान भाऊसाठी करावं लागलं.
कुठं मिस्त्रीच्या हाताखाली?
कुणीकडे जिकडं काम लागलं तिकडं.
हा का, मला वाटलं इथं लय मोठं काम चालू आहे तिथं काय. आवरा पटकन घ्या, लय टाइम होईल.
आणि ते हिसाब चालू म्हणलं काल पैसे किती किती आले.
हा का, काय रोज देते मग?
आ बायांना ते माणसाला सहाशे रुपये आहे, बायांना पाचशे.
पाचशे रुपये रोज माणसाला? अरे बाप, अरे बापरे, मासे मग
मग तू लहान आहे ना रे, पण तू मोठा राहिला असता.
हा का, हा.
ते ऐकलं का तुम्ही मग मुलं काय बोलली, ते काम करतात भाकरी मागून. आणि तोपर्यंत दूधवाला आला आणि दूध तापू घालणार होते, चहा वगैरे डबल पुन्हा घेऊन. आणि आता शेंगदाणे भाजलेले आहे, कारण आज शनिवार आहे आमच्या त्यांना.
घासून घेतलेले आहे, माठात पाणी टाकून घेतले सकाळ सकाळ.
मग मी भांडे वगैरे घासून घेतले, शेंगदाणे भाजून माठात पाणी वगैरे टाकून घेतलं.
आणि आता आहे शेंगदाण्याचे लाडू, पहिले झाकण ठेवून दिले.
आणि शेंगदाणे थंड झाल्यावर मग ते एकदम कडक झाले का टरकलं छान निघताना चव पण भारी लागते. आता शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. शेंगदाण्याचे लाडू हा शरीरासाठी खूप चांगला असतो, आपलं रक्त पण वाढतं. आणि कधी मधी करतो आठवड्यातून एकदा दोनदा, तर मी सगळ्यासाठीच बनवते. गुळून आणि तूप टाकून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि लाडू बनवून घेतलेला आहे. आज बाजारचा दिवस आहे, त्याच्यामुळं भाजीपाला वगैरे पण निसून टिसून ठेवावा लागतो. आणि आज खूप काम केलं पण व्हिडिओत दाखवतो नाही आलं. पापड सगळे भरून ठेवलेले आहे, बाजार वगैरे भरून ठेवलेला आहे. आणि हे बघा, हे किती छान आणलेलं आहे बाजारातून. हे माझ्याकडे पहिलं होतं पण ते फुटलं. आता हे कसं आहे तुम्ही सांगा कमेंट करून.